सारे
सोन्या मारुती युवक मंडळाच्या वतीने गणेश जन्मोत्सव उत्साहात संपन्न. सोलापूर शहरातील मानाचे व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सोन्या मारुती युवक मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही गणेश जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी गणरायाची विधिवत पूजा, अभिषेक व महाआरती संपन्न झाली. हा धार्मिक विधी सोन्या मारुती युवक मंडळाचे मार्गदर्शक सुहास महेंद्रकर यांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर दुपारी बारा वाजता पारंपरिक पाळणा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. कार्यक्रमानंतर उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. या प्रसंगी सोन्या मारुती युवक मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश जन्मोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक एकोपा व भक्तिभावाचे सुंदर दर्शन घडले.
मोरया, मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सोन्यामारुती प्रति सोन्यामारुती युवक मंडळातर्फे आज गणेश जन्म गणेश जयंतीचा कार्यक्रम उत्साहाने आणि आनंदाने पार पडला. सकाळी अ, अभिषेक, मूर्तीला अभिषेक केलेला आहे अ, आणि सुहास महेंद्रकर यांनी ह्या कार्य हा सोहळा हा सोहळा कार्यक्रम केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे उत्साह आनंदाने आणि सर्व प भक्तिमय वातावरणात आणि सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी सोन्यामारुती युवक मंडळाचे सर्व हजर होते. गणपती बाप्पा मोरया. मंगल
मारुती गणेशोत्सव मंडळ आज सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा गणेश जयंतीचा का कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. पाळण्याचा कार्यक्रम अ, गल्लीतल्या सर्व बा बायकांनी मिळून पाळण्याचा कार्यक्रम पा पार पडला. आजच्या पूजेचं ब यजमानपद हे सुहासअण्णा महेंद्रकर यांनी के- केलेलं आहे आणि महाप्रसादाचं वाटप आतापासून चालू झालेलं आहे.